Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आता आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करायचा असतो, कटिंग करायचा असतो, पण कस्टमरचं म्हणणं असतं किंवा आपल्याला तरी कधीतरी वाटतं की तो कम्फर्टेबल बसत नाही, त्याचा पफ व्यवस्थित येत नाही. सो त्यासाठी कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करत ब्लाऊजची कटिंग करावी, तर हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स तर सांगणारच आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण डायरेक्ट कपड्यावर म्हणजे डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करणार आहोत. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर आपण आता डायरेक्ट अस्तरवर कटिंग करणार आहोत आणि अस्तरवर कटिंग केल्यानंतर ते ठेवून ब्लाऊज पीस अस्तर वगैरे म्हणजे ब्लाऊज पीस काट वगैरे जर असेल तर तो कसा कुठे ॲडजस्ट करायचा, तर हे सगळं मी तुमच्यासोबत अतिशय सविस्तर शेअर करणार आहे. त्याचबरोबर ही जी काही साईज आहे तर ही 35 आहे, म्हणजे ऑड आहे, 34 पण नाही आणि 36 पण नाही. तर अशा वेळेस कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचं, फिटिंग टाकताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, मार्जिन कुठे ॲड करायचं, कशा पद्धतीने, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी जर ऑड साईज असेल तर कटिंग कशी करावी, त्याचबरोबर प्रिन्सेसचा पफ येण्यासाठीच्या टिप्स आणि अजून महत्त्वाचं म्हणजे टाईम वाचवण्यासाठी डायरेक्ट कपड्यावर कटिंग, तर हे सगळं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच अशा पद्धतीची कटिंग करता येईल, तेही एकदम कमीत कमी टाईममध्ये आणि एकदम परफेक्टसुद्धा. ठीक आहे,
चला तर मग आता आपण आपल्या कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज पीस आहे. ॲक्च्युली हा काठपदरचा ब्लाऊज आहे बघा, रेड कलरचा हा पूर्ण ब्लाऊज आहे. काठ आहेत ॲक्च्युली दोन्ही साईडनी काठ आहे. सो मग आपल्याला एक साईडनी स्लीव्सला आणि एक साईडच्या बॅक साईडच्या डिझाईनसाठी यूज करता येईल. त्याचबरोबर मॅचिंग इथे मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे. आणि कटिंग करण्याच्या आधी आता मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे किंवा ब्लाऊज कटिंगसाठी आपल्याला कुठली कुठली मापे लागतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे ब्लाऊजची उंची, त्यानंतर आपल्याला लागतं छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी आणि दंडघेर. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 12.5 इंच. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं असतं. तर बघा 1 म्हणजे 12.5 अधिक 1 टोटल किती झालं मग 13.5 13. त्यानंतर याची जी काही छाती आहे तर ती आहे 35, म्हणजे ऑड आहे, तर डिवाइड बाय 4 करायचं असतं. तर आपण असं इमॅजिन करू, म्हणजे जेव्हा पण तुमची अशी ऑड साईज असेल तर तेव्हा एक एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे तुम्ही इथे 34 किंवा 36 पकडू शकता. तर मी इथे 36 पकडलेली आहे, म्हणून 9 चौक 36 अधिक 2 इंच मार्जिन असं टोटल 11 आपण इथे लिहून घेतलेलं आहे. म्हणजे छातीची घडी किती झाली आपली 11. फिटिंग टाकताना आपण 35नेच टाकणार आहोत. त्यानंतर पुढचा गळा आहे 6, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन म्हणजे ते किती झालं 6.5. मागचा गळा पण आहे 8.5, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं असतं, म्हणजे किती झालं 9. त्यानंतर बाही आहे 3.5 इंचाची, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन म्हणजे ते टोटल किती झालं मग 4. ठीक आहे. आणि दंडघेर आहे इथे 13. तर बघा कमर आणि दंडघेर हे दोन्ही आपल्याला डायरेक्ट फिटिंगच्या वेळेस लागणार आहे. आणि बाकीच्या याच्यात जेवढं काही मेजरमेंट्स किंवा मार्जिन वगैरे होतं, कॅल्क्युलेशन होतं, तर ते सगळं आपण इथे करून घेतलेलं आहे. आता ही जी काही मापं आहेत तर ही टाकून आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर हा जो काही बोर्ड आहे तर हा मी सध्या आता साईडला ठेवते. तर बघा मग आता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. तर प्रिन्सेस ब्लाऊजचं जेव्हा आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो त्यावेळेस आपण सगळ्यात आधी बॅक पार्ट कट करत असतो. तर बघा मी खालच्या साईडला सगळ्यात आधी एक लाईन ड्रॉ केली. बऱ्याचदा अस्तर हे वरखाली असतं, मग कटिंग तिरकी वगैरे किंवा कमी जास्त होईला नको यासाठी. ठीक आहे. आता ही लाईन ड्रॉ केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला मार्किंग करायची आहे, तर ती म्हणजे ब्लाऊजची उंची. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 12.5, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 13.5ला मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला इथे गळा रुंदी आणि शोल्डरची मार्किंग करायची आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने आडवा टेप ठेवून आपण इथे 5.5ला मार्किंग करूयात. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे 5.75. आता हे डिपेंड असतं छातीच्या साईजवर. ठीक आहे. तर बघा मी इथे 5.75ला मार्किंग केली. 36 साईजसाठी आपण 5.75चा इथे मुंडा घेत असतो. तर बघा मग ही लाईन ह्या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला मार्किंग करायची आहे छातीचा चौथा भाग अधिक तुमचं जे काही मार्जिन असेल ते. तर इथे 9 चौक 36, 2 इंच मार्जिन असं टोटल 11 इंचाला मार्किंग करून घेतली. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा 11 इंचाची मार्किंग करायची आहे आणि आपल्याला ह्या पद्धतीने ह्या लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. इथपर्यंत नक्कीच लक्षात आलं असेल. त्यानंतर इथून टेप ठेवून मुंड्याचं घ्यायचं आहे निम्म 5.75, 1.5ला अशी तिरकी मार्किंग करायची आहे आणि बॅक साईडचा मुंड्याचा आकार आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथून आपण ह्या पद्धतीने शेप ड्रॉ केलेला आहे. ठीक आहे. तर एवढी मार्किंग झालेली आहे. तर आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा डायरेक्ट इथून कटिंगला सुरुवात केली, म्हणजे खालच्या साईडने जी काही लाईन ड्रॉ केली होती तिथून, त्यानंतर हे वरून इथपर्यंत आल्यावर मुंड्याचा जो काही शेप आहे ना तिथून, तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. लक्षात राहू द्या गळा रुंदी, शोल्डर, मुंडा कसा आणि किती घ्यायचा, तर हे सगळं साईजनुसार चेंज होतं. तर त्याचा प्रिन्सेस ब्लाऊजचा चार्ट टाकलेला आहे 28 साईजपासून 46 साईजपर्यंत. सो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजसाठी कशा पद्धतीने याची मार्किंग करायची, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, तर हे सहज लक्षात येईल. आता बॅक पार्ट कटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे पुढचा पार्ट इथे मार्किंग करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण बघा बॅक पार्ट जो आहे ना तर तो आहे तसाच ठेवून घेतलेला आहे बघा. आणि मग मी इथे पिनासुद्धा लावून घेतलेला आहे, म्हणजे ते आपलं चुकायला नको किंवा तिरकं जायला नको. आणि आता सगळ्यात पहिली स्टेप आहे की बॅक पार्ट आहे तसंच ठेवून आपल्याला आहे तशीच एक्झॅक्टली मार्किंग करून घ्यायची आहे. कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं नाही आहे. नंतर काय चेंजेस करायचे हे मी सांगेन, पण ही आपली बेसिक स्टेप आहे की आपला बॅक पार्ट ठेवून आपण ही मार्किंग करून घ्यायची असते. आता एवढं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला याची म्हणजे पुढच्या भागाची उंची ही अर्धा इंच वाढवून घ्यायची. तर बघा मी अर्धा इंच खालच्या साईडने मार्किंग करते आणि ह्या पद्धतीने आपल्याला ही लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, ही पहिली स्टेप. त्यानंतर पुढचं आहे तर तो म्हणजे मुंडा. तर 5.75 मुंड्याची मार्किंग करायची आहे आपल्याला इथे आणि ह्या पद्धतीने बघा इथे हे व्यवस्थित चेक करून घेऊयात आपण. आणि इथे सुद्धा मार्किंग करून घेतलेली आहे बघा आणि ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि इथे आता आपल्याला शेप द्यायचा आहे तो म्हणजे पुढच्या मुंड्याचा. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने मग पुढचा मुंड्याचा शेप आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. तर इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर पुन्हा मी एकदा चेक करते हे व्यवस्थित येते की नाही. तर बघा प्रॉपर असं आपण मार्किंग केलेली होती तसंच आलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर पुढची स्टेप आहे आणि ती म्हणजे आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करायची. तर बघा 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करायची आहे. त्यानंतर जेवढा गळा होता त्यात अर्धा इंच मार्जिन असं टोटल 6.5 झालं होतं, कारण 6चा गळा आहे. पुन्हा 2.5 इंच गळा रुंदी आडव्या साईडनी खालच्या साईडनी मार्किंग करून हा बॉक्स आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे मी गोल गळ्याचा आकार देते, तर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करते आणि ह्या पद्धतीने गोल गळ्याचा शेप इथे दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही इथे पानगळा पण घेऊ शकतात. आता एवढं नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. पुढच्या मुंडाचा शेप जो आहे तर तो 1 इंचावर दिलेला आहे. ठीक आहे, खाली 1 इंच उंची वाढवून घेतलेली आहे आणि गळ्याचा आकारसुद्धा आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आता त्यानंतर पुढची स्टेप आहे आपली आणि ती म्हणजे आपल्याला द्यायचा आहे प्रिन्सेसचा शेप. तर बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला इथून ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 3.5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ती मार्किंग दिल्यानंतर म्हणजे त्याच्या पुढे अजून एक मार्किंग करायची आहे 2 इंचाची. त्यानंतर वरून आपल्याला इथे जो काही प्रिन्सेसचा टक्स पॉईंट आहे त्याची मार्किंग करायची आहे. तर साईजनुसार जो काही आपला हा उभा टक्सची मार्किंग असते तर ती चार्टनुसार आपल्याला घ्यायची आहे. तर मी इथे 10ला मार्किंग करून घेतलेली आहे बघा. तर मी चार्ट टाकलेला आहे की कशा पद्धतीने याची मार्किंग करायची असते प्रिन्सेसच्या शेपसाठीचा, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. प्रिन्सेसच्या सगळ्या साईजसाठीचा चार्ट दिला. त्यानंतर ह्या पद्धतीने आकार दिला आणि इथून ह्या पद्धतीने. तर हा जो काही शेप आहे ना तर ह्या शेपची तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागणार आहे, लगेच काही तो लक्षात येणार नाही. त्यानंतर इथून टेप ठेवायचा, कमरेचा चौथा भाग 7.5 अधिक 2 इंच मार्जिन आणि अधिक 2 इंच अजून ते म्हणजे ह्या टक्समधला जो काही आपण कट करणार आहे तो, आणि अर्धा इंच एक्स्ट्रा खाली आणि वरती दोन्ही साईडनी सुद्धा. आणि मग ह्या पद्धतीने ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, बॅक पार्ट आपल्याला ह्या पद्धतीने इथे ठेवायचा आहे. त्याची उंची कुठपर्यंत येते तर ते व्यवस्थित आपल्याला इथे चेक करायचं आहे बघा. आणि मग खालच्या साईडने आपण जिथपर्यंत येते ना तिथपर्यंत मार्किंग करून ठेवायची आहे. तर बघा मग मी इथे मार्किंग करून घेते जिथपर्यंत उंची येणार आहे, म्हणजे पुढच्या आणि मागच्या भागाची उंची कमी जास्त व्हायला नको यासाठी. आणि मग बरोबर इथून जी उंचीची मार्किंग होती तिथपर्यंत मार्किंग केली आणि इथेसुद्धा म्हणजे जवळजवळ अर्धा इंच बरोबर एक्स्ट्रा येत होतं जे आपण उंचीत वाढवलं होतं. तर ते आपल्याला फक्त पफसाठी हवं होतं, त्यामुळे आपण टक्सच्या तिथेच आपलं ते कवर झालेलं आहे. बाकीच्या ठिकाणी आपण पुन्हा लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता हे झाल्यानंतर आपल्याला कटिंगला सुरुवात करायची. तर बघा इथून कटिंगला सुरुवात केलेली आहे आणि जे ब्ल्यू चॉक आहे ना तर ते आपलं सगळं मार्जिन आहे, म्हणजे तुम्हाला ते लक्षात यावं यासाठी मी तिथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपला हा जो काही मुंडा आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. पुढच्या मुंड्याची कटिंग केलेली आहे, लक्षात राहू दे, बॅक साईडच्या मुंड्याची नाही. आणि त्यानंतर इथूनसुद्धा. ठीक आहे, एवढं कट झाल्यानंतर आपल्याला जो काही आपला इथला शेप आहे ना तर इथून कट करायचा आहे बघा, जो आपण प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे बरोबर तिथपर्यंत. आणि त्यानंतर हे मधलंसुद्धा कट करायचं आहे. म्हणूनच आपण 2 इंच मगाशी एक्स्ट्राचं ॲड केलं होतं, मार्जिनचं वेगळं आणि ह्या टक्स पॉईंटचं वेगळं. त्यानंतर गोलगळासुद्धा आपण इथे कट करून घेऊयात. जर तुम्हाला पानगळा वगैरे किंवा पंचकोनी घ्यायचा असेल कॅनव्हास पेपर लावून तर तो मग तुम्ही आत्ता कट करायचा नाही आहे. ठीक आहे, तर बघा पुढचा पार्टसुद्धा आपला कट झालेला आहे आणि आता आपल्याला कटिंग करायची आहे ती म्हणजे बाहीची. तर मग आता बाहीची कटिंगसाठीचा बघा मी हा कपडा घेतलेला आहे. दोन्ही स्लीव्ज आपल्याला सोबतच कट करायचे आहे, सो म्हणून मग मी इथे 4 पदरी बाहीची घडी करून घेत आहे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि ही घडी झाल्यानंतर आपल्याला आता मार्किंग करून घ्यायची आहे. तर लक्षात राहू द्या, आता जी काही बाही आहे ना तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक खालच्या साईडने लाईन ड्रॉ करायची आहे, जेणेकरून आपली बाही तिरकी वगैरे किंवा कमी जास्त व्हायला नको. आता एवढी एक लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला बाही लांबीची मार्किंग करायची आहे. तुमची जेवढी बाही असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर मी इथे पाऊण केलेलं आहे, म्हणजे 4.25 3.5ची बाही आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून बाहीची घडी म्हणजे जेवढी छाती असेल तेवढी, म्हणजे 9 चौक 36, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे मार्जिन न पकडता. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आता आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर तो चौकोनी तयार झालेला म्हणजे आयताकृती. ठीक आहे, आता हा बॉक्स रेडी झाल्यानंतर कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंचाची. तर तुम्हाला जर का खालचा शेप जास्त हवा असेल तर तुम्ही 2 इंचसुद्धा घेऊ शकतात, पण मी इथे 2.5 इंच घेते. त्यानंतर इथून 1 इंच इकडे मार्किंग करायची आहे, 1 इंच इथे खालच्या साईडनी आणि 1 इंच इथून इथपर्यंत आतमध्ये. आणि आता हे 2 पॉईंट इथे जॉईन करायचे, त्यानंतर इथून इथपर्यंत लाईन ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, आता ही जी काही लाईन आहे क्रॉसमधली तर त्यावर असे पद्धतीने टेप ठेवायचा आणि त्याचं निम्माची मार्किंग करायची. तर 7.5चं निम्म्याची मार्किंग करायची आहे. तर बघा मग आता इथे मी किती आपल्याला 3.75ला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता पुन्हा 3.75चं पण निम्मं घ्यायचं आहे. 3.75 म्हणजे 4ला 2 लाईन कमी, तर 2ला 1 लाईन कमी, एवढीची आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आता पहिल्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती, दुसऱ्या पॉईंटपासून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला चॉकच्या साहाय्याने बघा ह्या पद्धतीने कर द्यायचा आहे. जे पॉईंट ड्रॉ केलेले आहे ना, जिथे वरती आहे तिथे वरती कर, जिथे खाली आहे तिथे खाली कर. आणि मग इथून कटिंगला सुरुवात केली बघा. तर इथून पुन्हा बरोबर इथपर्यंत, त्यानंतर ही स्ट्रेट लाईन आणि हा वरचा कर, खालच्या कर्वपासून कट केलेला नाही आहे, डायरेक्ट वरच्या कर्वपासून कट केला आहे. त्यानंतर ही जी काही लाईन आहे ना तर तिथून कट करायचं आहे आणि मग ही बाही आपल्याला ओपन करायची आणि मग पुढचा कर कट करायचा आहे. लक्षात राहू द्या, नाही तर बऱ्याचदा काय होतं की कन्फ्युजन होतं, आपण डायरेक्ट कट करतो आणि सगळी स्लीवची कटिंग आपली चुकते. सो तसं होऊ देऊ नका, त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक बाहीची कटिंगसुद्धा आपल्याला इथे करायची आहे. तर finally back part, front part आणि स्लीव्ज हे 3 इंची कटिंग झालेली आहे. तर आता हे अस्तरचे पार्ट ठेवून आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊयात. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे ना तर त्यातून आता सगळ्यात आधी आपल्याला इथे बाही कट करायची आहे. तर हा जो काही काट आहे ना तर हा बऱ्यापैकी कमीच आहे, आपल्याला इथे बाहीला पुरणार नाही आहे. तर बट ठीक आहे, चला आता आपण इथे जॉईंट देऊन घेऊ शकतो. आणि ह्या पद्धतीने मी इथे बाही ठेवली आणि आता सगळ्यात आधी जेवढं आहे तेवढं तरी इथे कट करून घेते. तर बघा आता हे कटिंग करताना आपल्याला सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर मग मी ही बाही इथे कटिंग करून घेतलेली आहे. जॉईन कसं द्यायचं तर ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. त्यानंतर इथूनसुद्धा एक्स्ट्राचं कट करून घेतलं. ठीक आहे, आता ही बाहीसाठीचं जे काही कट झालेलं आहे तर हे मी साईडला ठेवते आणि यानंतर आपल्याला आता बॅक पार्ट कट करायचा आहे. तर बघा हा जो काही खालचा काट आहे तर हा डिझाईनसाठी यूज करणार आहोत, तर तेवढा सोडून दिला आणि मग एक्स्ट्राचं सगळ्या साईडनी मार्जिन ठेवून आपण इथे बॅक पार्टसुद्धा कट करूयात. तर तसं मी काट साईडला ठेवून दिला कट करून, म्हणजे मग डिझाईन बनवणं आपल्याला सोपं जाईल. आणि मग इथे सिम्पल प्लेन असा बॅक पार्ट कटिंग करून घेतला. लक्षात राहू द्या, सगळ्या साईडनी मार्जिन आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं असतं ज्यावेळेस आपण मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस कट करत असतो त्यावेळेस. अस्तरवर आपली परफेक्ट मार्किंग असते, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्रा कट करतो कारण की आपल्याला ते स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी. त्यानंतर हे दोन पार्ट कसे आणि कुठे बसताय तर ते आपण एकदा बघूयात. तर मला असं वाटतं की हा साईड पार्ट आपण इथे बसूयात या पद्धतीने आणि त्यानंतर हा प्रिन्सेसचा कटोरी पार्ट इथे. ठीक आहे, आता हे पार्टसुद्धा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून म्हणजे सगळ्याच साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपण इथे कटिंग करून घेऊयात या पद्धतीने व्यवस्थित, थोडंसं काळजीपूर्वकच. ठीक आहे, आणि इथूनसुद्धा इथपर्यंत. तर बघा मग आपला हा साईड पार्टसुद्धा कट झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण आपला जो काही प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तोसुद्धा इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा इकडनंसुद्धा सगळ्या साईडने आपण मार्जिन इथे ठेवलेला आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो तुम्ही आठवणीने लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. तर बघा मग इथे मी सेपरेट आत्ताच कट करून घेतलं, तुम्ही स्टिचिंगच्या वेळीसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मग आपला संपूर्ण ब्लाऊजची इथे कटिंग झालेली आहे, अस्तरची कटिंग झालेली आहे आणि अस्तर ठेवून जो काही ब्लाऊज पीस आहे त्याचासुद्धा बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि बाहीसुद्धा. सो मी तुम्हाला संपूर्ण ही कटिंग ॲक्च्युली आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली होती. सो डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना कशा पद्धतीने मार्जिन कुठे कुठे ॲड करायचं हे सगळं मी तुमच्यासोबत अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स शेअर केलेला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला ही कटिंग करणं सोपं जावं यासाठी. सो या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. आणि जरी काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि महत्त्वाचे जे काही पपचा पॉईंट सांगितलेले आहे, पप परफेक्ट येण्यासाठी टक्स पॉईंट, त्याचबरोबर टक्स पॉईंटचा चार्ट टाकलेला आहे, शोल्डर, गळा रुंदी, मुंडा याचासुद्धा चार्ट टाकलेला आहे, साईजनुसार ते किती घेतलं पाहिजे. सो तुमची जी साईज असेल तर ती साईज बघून तुम्ही तो चार्ट बघून तुम्हाला कुठल्याही साईजची कटिंग सहजच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.